नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, ऑगस्ट महिना आपल्या भारतभूमीच्या प्रेरक वैशिष्ट्यांना घेऊन येत असतं, हो ना? बघा, देशभक्तीपर गीतांचे सूर गात गात येतो. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं ब्रिटिशांना ठणकावून सांगणारे जहालमतवादी थोर नेते लोकमान्य टिळक यांच्या स्मृती जागवणारी एक तारीख ऑगस्ट महिन्यातलीच ना. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी भारत छोडो आंदोलनाची हाक साऱ्यांना दिली आणि ऑगस्ट क्रांती चळवळीची सुरुवात झाली. ती 9 तारीख ऑगस्ट महिन्यातलीच. भारत माता स्वतंत्र झाली ती 15 तारीख ऑगस्ट महिन्यातलीच. आपला स्वातंत्र्य दिन ऑगस्ट महिन्यातच आपण साजरा करतो. देशभक्तीचे पवाडे गात जणू ऑगस्ट महिना येत असतो. आणि याच ऑगस्ट महिन्यात गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांची पुण्यतिथी असते. त्यांच्या स्मृती आपण जागवत असतो. मित्रमैत्रिणींनो, संपूर्ण आशिया खंडातील आणि आपल्या भारत देशातील पहिले नोबेल पारितोषिकाचे मानकरी गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांची पुण्यतिथी 7 ऑगस्टला. गुरुदेव टागोर असे एक कवी ज्यांच्या दोन रचना दोन राष्ट्रांच्या राष्ट्रगीत म्हणून गौरवांकित झाल्या आहेत. एक आपल्या स्वतंत्र भारताचं राष्ट्रगान जनगणमन आणि आमार सोनार बांगला ही दुसरी रचना बांगलादेशाचं राष्ट्रगीत म्हणून निवडली गेली. रवींद्रनाथ टागोर यांचं साहित्य, संगीत आणि चित्रकलेवरचं प्रेम याबरोबरच लहान मुलं त्यांना अतिशय प्रिय होते. शैक्षणिक विकासाबरोबरच आर्थिक, सामाजिक, कला, क्रीडा क्षेत्रामध्ये मुलांचा विकास व्हावा यासाठी सदैव ते कार्यरत राहिले. याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्यांची शांती निकेतन ही संस्था. जीवनातील सर्व भावभावना, संवेदना त्यांच्या कवितांमधून व्यक्त झाल्या आहेत. देशप्रेम आणि भारतभूमीबद्दलची नितांत श्रद्धा त्यांच्या लेखणीतून व्यक्त झालेली आपल्याला दिसते. गुरुदेव टागोरांच्या पावनस्मृतीला वंदन करून देशाची माती ही कविता आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे.
गुरुदेव टागोरांच्या या कवितेचा भावानुवाद केला आहे सरोजिनी कमतनूरकर यांनी. देशभक्तीचं बीज रुजवणारी आपल्या देशाची माती, या मातेला गुरुदेवांनी केलेलं वंदन आणि वाहिलेलं स्तुतिसुमन म्हणजे देशाची माती ही त्यांची कविता. वाचते हां. देशमृत्तिके माझे माथे तुझिया ठाई टेकवितो, विश्वव्यापिनी विश्वमाऊली तूच तिचा आंचलतो. मनात माझ्या देही प्राणी अससी तू गे निवासिनी, श्यामल कोमल तुझीच मूर्ती अंतरी माझ्या सुवासिनी. कुशीत तुझिया जन्म पावलो त्वद अंकी मृत्यू होईल, सुखदुःखाचे क्रीडन माझे तुझ्या संगती घे डोल. जले शीतले शांत करोनी, जले शीतले शांत करोनी, सुग्रासाने मुख भरसे, सकल साहिनी सकल वाहिनी माता तू माझी ऐसी. किती भक्षिले किती घेतले आई तुझियापासुनी, दिले परंतु काय तुला मी, नेणे ना मी खिन्न मनी. घरी बसोनी काळकंठीला, घरी बसोनी काळकंठीला, पोकळ कामी खर्चियला, शक्तिदायिनी शक्ती लाभतू फुकाची मजला अर्पियला. देशमृत्तिके माझे माथे तुझिया ठाई टेकवितो, विश्वव्यापिनी विश्वमाऊली तूच तिचा आंचलतो, तूच तिचा आंचलतो. मित्रमैत्रिणींनो, तुमच्यासाठी काहीतरी वेगळं देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. हा प्रयत्न आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. बरं आहे तर या आपल्या भारत देशाच्या भूमीला वंदन करूया आणि निरोप घेऊया. नमस्कार.